Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, तुम्ही Police Vahan Chalak Bharti दोन हजार पंचवीस साठी तयारी करताय का? पण एक गोष्ट सांगा, तुम्ही खरोखर योग्य दिशेने अभ्यास करताय का? नव्वद टक्के उमेदवार सराव चुकतात आणि नापास होतात, पण यशस्वी होणाऱ्या दहा टक्केमध्ये तुम्हाला यायचंय का? मित्रांनो, ही परीक्षा तुमच्या करिअरसाठी तिकीट आहे, पण जर तुम्ही मागील वर्षीच्या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास केला नाही तर यशाची संधी हुकवू शकता. पण काळजी करू नका, मी आहे तुमच्यासाठी. ओके, मी या व्हिडिओमध्ये तुमच्या यशाची गुरुकिल्ली घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी दोन हजार तेवीस मधील परीक्षेत महत्त्वाचे प्रश्न आणि Police Driver Bharti दोन हजार पंचवीस साठी आवश्यक ट्रिक सांगणार आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही परीक्षेच्या एका पायरीने पुढे जाल हे मी हमखास सांगतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नाहीतर मोठी संधी गमावाल. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न पहा, वाहन चालकाने मद्यपान करून वाहन चालविले असता. आता पहा मित्रांनो, मद्यपान करून वाहन चालवणे भारतीय मोटर वाहन कायद्यानुसार काय आहे, तर हा गुन्हा आहे आणि त्यावर कायदेशीर कारवाई केली जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? पहा, समृद्धी महामार्ग मुंबई नागपूर, बरोबर. समृद्धी महामार्ग हा मुंबई आणि नागपूर या दोन शहरांना जोडणारा भारतातील एक वेगवान द्रुतगती मार्ग आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, मुंबई नागपूर. हे जे प्रश्न आहेत ते नाशिक ग्रामीण वाहन चालक पोलीस भरती परीक्षा दोन हजार तेवीस मधील प्रश्न आहेत, हे लक्षात ठेवा. पुढे पाहूया, ट्रॅफिक सिग्नलचा पिवळा दिवा म्हणजे पहा, पिवळा दिवा हा सावधानतेचा इशारा देतो, त्यामुळे वाहन चालकाने वेग कमी करून पुढे जाणे आवश्यक आहे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, वेग कमी करून सावधगिरीने जा. ओके मित्रांनो, तुम्ही पोलीस भरतीची तयारी करताय, ओके, पण मी एक तुमच्यासाठी प्रश्न विचारतोय की पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी तुम्ही तयारी करताय, पण त्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त कोणत्या टॉपिकवर जास्त मेहनत घेता हे तुम्ही कमेंट करायचं. म्हणजे तुमच्या तयारीसाठी तुम्हाला जो अवघड टॉपिक वाटतो तो तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा, त्यावर आम्ही नक्कीच एक साध्या आणि सोप्या पद्धतीचा व्हिडिओ घेऊन येईल. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, झेब्रा क्रॉसिंगच्या ठिकाणी तुम्ही काय कराल? पहा, झेब्रा क्रॉसिंग वर पादचाऱ्यांना आधी जाण्यास प्राधान्य दिले पाहिजे, हे लक्षात ठेवा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, थांबून पादचाऱ्यांना आधी जाऊ द्यावे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, ब्रेथ अनालायझरचा वापर कशासाठी केला जातो? ब्रेथ अनालायझरचा वापर कशासाठी केला जातो? पहा, ब्रेथ अनालायझर हे उपकरण वाहन चालकाच्या श्वासातील अल्कोहोलचे प्रमाण मोजण्यासाठी वापरलं जातं, बरोबर. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, श्वासातील अल्कोहोलचे प्रमाण मोजण्यासाठी. समोरचा प्रश्न, ब्लॅक स्पॉट ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? ब्लॅक स्पॉट पहा, वारंवार अपघात होणाऱ्या ठिकाणाला ब्लॅक स्पॉट असं म्हटलं जातं. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, रस्त्यावरील वारंवार अपघात होणारे ठिकाण. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, वाहतुकी संदर्भातील कोणती चिन्हे त्रिकोणात असतात? पहा, त्रिकोणी वाहतूक चिन्हे ही कशासाठी असतात? तर इशारा किंवा सावधानतेसाठी असतात, हे लक्षात ठेवा. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, सावधान करणारे. समोरचा प्रश्न, खाजगी वाहनातून प्रवासी वाहून नेण्यासाठी कोणते प्रमाणपत्र आवश्यक असते? पहा, प्रवासी वाहतुकीसाठी वाहनाचे नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक असते. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, नोंदणी प्रमाणपत्र. त्यानंतर पुढे पाहूया, चालकाने लायसन्स व नोंदणी प्रमाणपत्र दाखविण्याची तरतूद कोणत्या कलमांतर्गत आहे? पहा, मोटार वाहन कायद्यानुसार कलम एकशे तीस अंतर्गत वाहन चालकाने अधिकाऱ्याच्या मागणीवर लायसन्स आणि नोंदणी प्रमाणपत्र दाखवणे बंधनकारक आहे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, मोटार वाहन कायदा कलम एकशे तीस. पुढे पाहूया, मोटार वाहनांना मागील बाजूस रिफ्लेक्ट रिफ्लेक्टर बसविणे अनिवार्य आहे, कारण रात्रीच्या वेळी अंधारात ही वाहन सहज ओळखण्यासाठी रिफ्लेक्टरचा खूप यूज होतो, म्हणून रिफ्लेक्टर मागील बाजूस लावणे अनिवार्य आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, रात्रीच्या वेळी दूर अंतरावर वाहन दृष्टिक्षेपात येण्यासाठी. पुढे पाहूया, चढावर थांबलेले वाहन पुढे नेण्यासाठी कोणता गिअर टाकणे आवश्यक आहे? पहा, पहिला गिअर उच्च टॉर्क निर्माण करतो, जो चढावर वाहने पुढे नेण्यासाठी उपयुक्त असतो. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, पहिला. समोरचा प्रश्न, विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनांना कोणत्या बाजूने जाऊ द्यावे? पहा, भारतात डाव्या बाजूने वाहतूक चालते, त्यामुळे विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनांना आपण उजव्या बाजूने द्यावे जाऊ द्यावे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, तुमच्या उजव्या बाजूने. पुढे पाहूया, एम एच सव्वीस हे कोणत्या जिल्ह्याचे वाहन पासिंग आहे? पहा, एम एच सव्वीस हे नांदेड जिल्ह्याचे वाहन पासिंग आहे. ओके, वाहन नोंदणी क्रमांक आहे एम एच सव्वीस नांदेड जिल्ह्याचा. हे जे क्वेश्चन आहेत ते नांदेड पोलीस वाहन चालक भरती दोन हजार तेवीस चे प्रश्न आहेत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार नांदेड. त्यानंतर पुढे पाहूया, ट्रॅफिक सिग्नलचा लाल दिवा लागलेला असेल तर त्याचा अर्थ काय असतो? लाल दिवा हा थांबा या अर्थाने असतो, तो लागू असताना पुढे जाणे बेकायदेशीर आहे. ओके, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, वाहन थांबवावे. पुढे पाहूया, खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? सत्य विधान आपल्याला सांगायचंय. पादचाऱ्यांच्या तुलनेत रस्त्यांवर वाहनांना अधिक अधिकार आहेत? नाही. फक्त झेब्रा क्रॉसिंगवर पादचाऱ्यांना विशेष अधिकार आहेत का? तर नाही, सगळीकडेच आहेत. असुरक्षिततेच्या कारणामुळे पादचाऱ्यांना नेहमीच रस्त्यावर चालताना अधिक अधिकार प्राप्त आहेत, तर हे अगदी बरोबर आहे. चा पादचाऱ्यांना नेहमीच रस्त्यावर चालताना अधिक अधिकार प्राप्त आहेत. ओके, पहा, रस्त्यावर पादचाऱ्यांना सुरक्षिततेच्या दृष्टीने विशेष अधिकार दिले जातात. ओके, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, सत्यविधान आहे. असुरक्षिततेच्या कारणामुळे पादचाऱ्यांना नेहमीच रस्त्यावर चालताना अधिक अधिकार प्राप्त आहेत. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, रस्त्यावरील चिन्हे मुख्यत्वे किती प्रकारचे असतात? पहा, रस्त्यावरील चिन्हे एक तर सावधानतेचं चिन्ह असतं, बरोबर आहे. त्यानंतर बंधनकारक चिन्ह देखील असतं आणि एक माहितीदर्शक चिन्ह देखील असतं, बरोबर. पहा, आता जर आपण पुण्यापासून मुंबईला एक्सप्रेसवेने निघालो असेल तर पहा रस्त्यात लिहिलेलं असतं, रस्त्यात कोठेही थांबू नका, ते कसलं झालं चिन्ह? सावधानतेचं चिन्ह, बरोबर. त्यानंतर आपल्याला तिथे पुढे गेल्यावर जे लोणावळ्याचा घाट आहे तिथे बंधनकारक म्हणजे स्पीड लिमिट, साठच्या वर स्पीड लिमिट काही ठिकाणी नाहीये जायचं, मग ते कसं चिन्ह झालं? बंधनकारक. आणि त्यानंतर आपण लोणावळ्याच्या घाटापासून जरा थोडंसं पुढे गेलो की एका ठिकाणी डिवायडेशन केलेलं आहे, काही एक जातो खोपोलीला आणि राईटला आणि एक लेफ्टला मुंबईला जातो, मग तिथे लिहिलेलं आहे खोपोलीला जाणाऱ्यांनी राईटला थांबा, ते चिन्ह काय झालं? माहितीदर्शक. मग हे किती प्रकारची चिन्ह झाली? तीन दर्श तीन चिन्ह आहेत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन. ओके, रस्त्यावरील चिन्हे मुख्यत्वे तीन प्रकारची असतात. त्यानंतर पुढे पाहूया, शिकाऊ परवान्याची वैधता किती कालावधीसाठी असते? पहा, शिकाऊ परवाना वाहन परवाना सहा महिन्यांसाठी वैध असतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, सहा महिने. समोरचा प्रश्न, चला, आता या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. झेब्रा क्रॉसिंगचा अर्थ काय आहे? आपण पाहिलेला प्रश्न आहे, वेगळ्या पद्धतीने हा आलेला आहे प्रश्न पुन्हा. छत्रपती संभाजीनगर वाहन चालक पोलीस भरती परीक्षा दोन हजार तेवीस मध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. चला, प्रश्नाचे आन्सर फटाफट कमेंट करायचा आहे. चला, केलं. झेब्रा क्रॉसिंगचा अर्थ काय आहे? तर झेब्रा क्रॉसिंग ही पादचाऱ्यांसाठी रस्ता ओलांडण्याची अधिकृत जागा असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, पादचाऱ्यांसाठी रस्ता पार करण्याची जागा. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पन्नास सीसी पर्यंत क्षमता असणारी विना गिअर मोटरसायकल चालवण्याचा परवाना मिळविण्यासाठी किमान वय किती असणे आवश्यक आहे? पहा, सोळा वर्ष पूर्ण असलेल्या व्यक्तीला पन्नास सीसी पर्यंत विना गिअर दुचाकी चालवण्याचा परवाना मिळतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, सोळा वर्षे, राईट. त्यानंतर पुढे पाहूया. मोटार वाहन अधिनियमानुसार मद्यप्राशन करून वाहन चालवणे कोणत्या कलमानुसार अपराध आहे? पहा, कलम एकशे पंच्याऐंशी नुसार मद्यप्राशन करून वाहन चालवणे हा गुन्हा आहे आणि यासाठी दंड अथवा शिक्षा होऊ शकते, हे लक्षात ठेवा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, मोटार वाहन कायदा वाहन अधिनियम कलम एकशे पंच्याऐंशी. पुढे पाहूया. चला, हा प्रश्न खूपच महत्वाचा आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिका घ्या तुम्ही, त्यामध्ये हा प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहे. ओके, पीयूसीसीचा अर्थ काय आहे? पहा, पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट हे वाहनाच्या उत्सर्जनाच्या तपासणी केल्यावर दिले जातं, यासाठी हे पीयूसीसी सर्टिफिकेट असतं आणि याचा फुल फॉर्म आहे योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, pollution under control certificate. Okay, त्यानंतर पुढे पाहूया. तीन मार्गिका असणाऱ्या द्रुतगती मार्गावरील सर्वात उजवीकडील मार्गिका कशासाठी वापरली जाते? पहा, उजवीकडील मार्गिका नेहमी ओव्हरटेकिंगसाठी वापरली जाते, हे तुम्ही कायम ध्यानातच ठेवून घ्या. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, ओव्हरटेक करण्यासाठी. पुढे पाहूया. पहा, खाली दिलेले चिन्ह काय दर्शवते? खाली दिलेले चिन्ह काय दर्शवते? नो एंट्री, दोन्ही मार्ग बंद, वन वे वाहन. पहा, योग्य उत्तर नो एंट्री. ओके, हे चिन्ह त्या मार्गावर प्रवेश करण्यास मनाई दर्शवते. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, खाली दिलेले चिन्ह काय दर्शवते? दोन्ही मार्ग बंद, पार्किंगचे ठिकाण, वन वे, यापैकी नाही. तर पहा, वन वे, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, वन वे दर्शवते. हे चिन्ह एकेरी मार्ग असल्याचे दर्शवते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
आता पहा, आपण काही प्रश्न गडचिरोली जिल्हा वाहन चालक पोलीस भरती परीक्षा दोन हजार तेवीस मधले घेतलेले आहेत. त्यानंतर मोटार वाहन अधिनियम कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? तर मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली लागू करण्यात आला होता. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. खालील चिन्ह काय दर्शविते? पहा, खालील चिन्ह हे चिन्ह वाहनाच्या कमाल वजन मर्यादेचे निर्देश देते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, वजन मर्यादा. समोरचा प्रश्न, विजेवर चालणारे खाजगी वाहन कसे ओळखाल? पहा, विजेवर चालणाऱ्या खाजगी वाहनांना हिरव्या रंगाची नंबर प्लेट असते, त्यावर पांढऱ्या रंगात क्रमांक लिहिलेला असतो. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, नंबर प्लेट पृष्ठभाग हिरवा व पांढऱ्या अक्षरांमध्ये नंबर. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, रस्त्यावरील लाल त्रिकोणी चिन्हे ही कशासाठी असतात? पहा, लाल त्रिकोणी चिन्हे वाहन चालकाला धोक्याचा इशारा देण्यासाठी वापरली जातात, आपण मागेच पाहिलेलं आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, ताकीद वजा चेतावणी दर्शक चिन्हे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. मोटार वाहन अधिनियमान्वये वॉरंट विना अटक करण्याची सक्ती कोणत्या कलमात सांगितली आहे? पहा, कलम दोनशे दोन नुसार विशिष्ट परिस्थितीत पोलिसांना वॉरंट विना अटक करण्याचा अधिकार आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, कलम दोनशे दोन. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, विशिष्ट परिस्थितीत हे लक्षात ठेवा. पुढे पाहूया. आता पहा, आपण पोलीस वाहन चालक भरतीसाठी तयारी करतोय. मग जी पोलिसांच्या गाड्या आहेत, ओके, पोलिसांच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांबद्दल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर त्यासंबंधी देखील प्रश्न विचारले जातात. आणि पोलिसांच्या गाड्या कोणकोणत्या असतात, तर त्यामध्ये असते सुमो, बरोबर, त्यामध्ये असते बुलेरो, तर आणखीन कोणते असते, स्कॉर्पिओ देखील असते, बरोबर. आता त्या संबंधीचा इथे प्रश्न आहे. ओके, चला, टाटा सुमो या चार चाकी वाहनाकरिता चाकांमध्ये हवेचा दाब किती असावा? पहा, या प्रश्नाचे उत्तर काय आहे, तर टाटा सुमो सारख्या वाहनांसाठी साधारणतः पंचवीस ते बत्तीस पी एस आय म्हणजे पाऊंड्स पर स्क्वेअर इंच हवेचा दाब योग्य असतो. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, पंचवीस ते बत्तीस P S I pounds per square inch. Okay, त्यानंतर पुढे पाहूया.
वाहनामध्ये रेडिएटरचा काय उपयोग होतो? पहा, रेडिएटर मुख्य रेडिएटरचं मुख्य कार्य इंजिन थंड ठेवणे असतं. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, इंजिन थंड ठेवणे. तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे आणि त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, वाहतुकी संदर्भातील कोणती चिन्हे त्रिकोणात असतात? ओके, चार पर्याय आहेत आणि या चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, प्रश्न पुन्हा एकदा पहा, वाहतुकी संदर्भातील कोणती चिन्हे त्रिकोणात असतात ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. समोरचा प्रश्न तुमच्यासाठीचा पहा, शिकाऊ परवान्याची वैधता किती कालावधीसाठी असते? पहा, शिकाऊ परवान्याची वैधता चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, तर मित्रांनो, हाच तो क्षण आहे जिथून यशाची वाट सुरू होते. जर तुम्ही हे प्रश्न समजून घेतले, सराव केला आणि माझ्या ट्रिक्स वापरल्या तर Police Vahan Chalak Bharti दोन हजार पंचवीस मध्ये तुमचं यश निश्चित आहे. तुमचं स्वप्न सरकारी नोकरीचं, युनिफॉर्मचं हे आता खूप जवळ आलंय. पण लक्षात ठेवा, कष्ट प्लस योग्य मार्गदर्शन is equal to Yash. Okay, त्यामुळे आपले व्हिडिओ डेली तुम्ही बघत चला, जास्तीत जास्त रिवाईज करत चला आणि इथून पुढचे येणारे व्हिडिओ देखील पाहण्यासाठी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आणि हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या टिप्स आणि टेस्ट आपण घेऊन येणार आहे. त्यामुळे तयारी चालू ठेवा आणि स्वप्न सत्यात उतरवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि अभ्यास करत राहा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.